श्री चक्रधर स्वामी श्री चक्रधर स्वामी चरणांकित भारद्वाज वेद तीर्थस्थान श्री क्षेत्र खनेपुरी
श्री चक्रधर स्वामी चरणांकित भारद्वाज वेद तीर्थस्थान श्री क्षेत्र खनेपुरी या तीर्थस्थानावर बांधण्यात येणाऱ्या एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिरासाठी
या तीर्थस्थानावर बांधण्यात येणाऱ्या एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिरासाठी आम्ही
आम्ही तीन दगडाचे दान देत आहोत.
तीन दगडाचे दान देत आहोत.
अं, जिरडगाव येथे महंत श्री प्रज्ञासागर बाबा महानुभाव
जिरडगाव येथे महंत श्री प्रज्ञासागर बाबा महानुभाव
यांनी आयोजित केलेल्या
यांनी आयोजित केलेल्या
मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजप यज्ञामध्ये
मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजप यज्ञामध्ये
संकल्प सोडून आम्ही परिवारात एक लाख नामस्मरण केले होते व पंचाळेश्वर येथे समापन विधीस उपस्थित राहिलो होतो.
संकल्प सोडून आम्ही परिवारात एक लाख नामस्मरण केले पंचाळेश्वर येथे समापन विधीस उपस्थित राहिलो.
त्या निमित्ताने आम्ही उगले परिवार अं, यांच्यातर्फे तीन दगड दान देत आहोत.
त्या निमित्ताने आम्ही उगले परिवार यांच्यातर्फे तीन तीन
श्री चक्रधर.
श्री चक्रधर.